आज मी बनवत आहे उत्तपम रेसिपी. खूपच टेस्टी आणि झटपट अशी ही रेसिपी बनवून रेडी होते, सर्वजण आवडीने खातील. मी लक्ष्मी, माझ्या रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. नॉर्मली आपण डोसा तर बनवतोच, त्याच पिठापासून मी इथे उत्तपम बनवले आहे. यासाठी काही सब वेगळे प्रोसेस राहत नाही. जसं आपण डोश्यासाठी भिजवतो ना, त्याचप्रमाणे मी इथे पीठ बनवून घेतलेले आहे. माझी मुलगी देखील खूपच आवडीने खाल्लेली आहे. तुम्ही बघू शकता येथे खूपच टेस्टी बनते, सर्वजण आवडीने खातील. चला तर मग सुरुवात करूयात. त्यासाठी लागणारे मी सर्व साहित्य साईडला काढून घेतलेले आहे. बघू शकता कांदा असा बारीक लांब कट करून घेतलेला आहे आणि इथे पीठ भिजत ठेवले होते मी. पहिल्या दिवशी भि सकाळी भिजत घातले होते तांदूळ आणि उडदाची डाळ आणि रात्री वाटून मी याला रात्रभर पातेल्यामध्ये भिजत ठेवले होते. हा एकदम परफेक्ट बॅटर बनून रेडी आहे. तुम्ही बघू शकता इथे मी यामध्ये थोडासाही सोड्याचा वापर केलेला नाही, मस्त फुगून आलेला आहे. आता याला एका दुसऱ्या बाउलमध्ये मी काढून घेत आहे. जितकं लागेल तितकं मी साईडला काढून घेतलेलं आहे, कारण की सर्व पिठामध्ये जर आपण मीठ घातलो ना तर ते लवकर खराब होईल. त्यामुळे जितकं लागतं तितकंच काढून मी त्यामध्ये मीठ घातलेलं आहे. आता याला छानपैकी मिक्स करून घेऊयात. आपला बॅटर रेडी आहे. आता मी इथे चटणीची तयारी करत आहे. त्यासाठी मी इथे खोबरं, हिरवी मिरची आणि शेंगदाणे याला थोडंसं तेल घालून भाजून घेतलेलं आहे. आता याला मिक्सरच्या जारमध्ये घातलेलं आहे. त्याचबरोबर कोथिंबीर घालत आहे, दोन चम्मच इतकी दही घालत आहे. यामध्ये जिरे देखील घातलेला आहे, त्याचा व्हिडिओ एडिट करते वेळेस गेलेला आहे. आता याला छानपैकी आपल्याला याचं वाटण बनवून घ्यायचं आहे. थोडं थोडं पाणी घालून मी याचं वाटण बनवून घेतलेले आहे. तुम्ही बघू शकता इथे याला ट्रान्सफर करून घेत आहे. बघू शकता तुम्ही इथे आपली चटणी रेडी आहे. फक्त याला आता तडका द्यायचा आहे. तडका देण्यासाठी मी इथे गॅसवर तडका पॅन ठेवलेला आहे. त्यामध्ये एक चमच इतकं तेल घालायचं आहे. तेल छानपैकी गरम झाल्यानंतर यामध्ये मोहरी घालायची आहे. मोहरी अशी एकदम तडतडून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला उडदाची डाळ घालायची आहे. मोहरी छानपैकी तडतडून झाली पाहिजे. बघू शकता तुम्ही इथे आता इथे उडदाची डाळ घातलेली आहे. तुम्ही या ठिकाणी हरभऱ्याची डाळ देखील वापरू शकता. आता हे तळून झाल्यानंतर यामध्ये मी थोडेसे जिरे घालत आहे, त्याचबरोबर कढीपत्ता घालत आहे. सांभाळून घालावे, याचे तडके देखील उडू शकतात. आता कढीपत्ता छानपैकी फ्राय झाल्यानंतर यामध्ये मी काश्मीरी मिरची घालत आहे, दोन ते तीन. आता हे जे काश्मीरी मिरची घातल्यानंतर आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि याला छानपैकी मिक्स करून घ्यायचा आहे. जर गॅस चालूच असला ना तर हे करपल्यासारखे होतील, त्यामुळे बंद करून याला मिक्स करून घ्यायचं आहे. इथे आपला तडका रेडी आहे. मी याला आता चटणीमध्ये घालून घेत आहे. आता याला मिक्स करून घेऊन आपल्याला साईडला ठेवून घ्यायचं आहे. बघू शकता मस्त बनून रेडी आहे.
त्याला साईडला ठेवून घेऊयात. मिठाचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता इथे आपली चटणी रेडी आहे. मी यावरती आणखीन थोडीशी कोथिंबीर घालत आहे. आता याला कोथिंबीर घालून आपण साईडला करून ठेवूयात. आणखीन तुम्ही माझ्या व्हिडिओला लाईक केला नसेल तर लाईक करा, त्याचबरोबर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब देखील करा. आता इथे डोश्याचा पॅन ठेवलेला आहे मी. आता पॅन गरम झाल्यानंतर त्यावरती थोडंसं पाणी शिंपडून आपल्याला याला क्लीन करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे केला तर आपले उत्तपम मस्त बनून रेडी होतील. आता इथे मी घालत आहे जितकं होईल आपलं जास्ती डबलही नाही आणि जास्ती पातळही राहू नये, नॉर्मल साईज राहिलं पाहिजे. बघू शकता तुम्ही इथे एक पळीवर इतकं मी बॅटर घातलेली आहे, तुम्ही बघू शकता. आता हे छानपैकी थोडंसं वापरून झाल्यानंतर यावरती आपल्याला हे जे कांदे कट करून घेतलं होतं ते घालायचे आहे. अशा प्रकारे जर कांदे कट करून घातलात ना खाण्याची इच्छा होईल आणि टेस्टी देखील बनेल. आता इथे टोमॅटो घालत आहे मी, त्याचबरोबर इथे थोडीशी कोथिंबीर घालायची आहे. हिरवी मिरची देखील घातलेली आहे, पण हिरवी मिरचीचं प्रमाण मी थोडाच घातलेला आहे, तिखट असते त्यामुळे थोडासाच घातलेला आहे मी. आता कोथिंबीर घालून झालेली आहे, त्यावरती थोडंसं तेल घालत आहे मी. त्याचबरोबर आपल्याला याला जास्तीत जास्त दोन ते तीन मिनिट नक्की लागतील एक उत्तपम बनवण्यासाठी. आता याला पलटवून घेऊयात आपण. तसेचही करतात कोणी कोणी पलटवत पण नाहीत, पण अशा प्रकारे पलटवून केलात ना खमंग लागतो आणि मस्त बनतो. बघू शकता तुम्ही इथे मस्त स्पॉन्जी बनून रेडी आहे. अशा प्रकारे याला भाजून घ्यायचं आहे. बघू शकता आता एकदम परफेक्ट बनून रेडी आहे. मी याला त्या प्लेटमध्ये काढून घेत आहे. अशाच प्रकारे मी दुसरे उत्तपम पण बनवून घेणारी आहे. तर मग माझी ही रेसिपी कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की सांगा. आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आता मी दुसरं उत्तपम पण असेच बनवून घेत आहे. बघू शकता तुम्ही येथे. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीबरोबर. तुम्ही हा माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्यामुळे तुम्हा सर्वांचं खूप खूप धन्यवाद.